पाठांतर्गत मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे कुटुंब. माझं कुटुंब फार छान आहे आणि माझ्या कुटुंबामध्ये 10 माणसे राहतात. माझे आजोबा, आजी, आई, वडील, काका, काकू, 2 भाऊ, एक काके भाऊ आणि मी स्वतः, असं आमच्या 10 जणांचं मिळून तयार झालेलं कुटुंब आहे. त्यातल्या त्यात माझ्या आत्यासुद्धा सणासुदीला घरी येते. आमचा हा कुटुंब फारच छान आहे. माझे वडील शेती करतात. माझे आजोबासुद्धा शेती करतात. माझी आई आणि आजी गृहिणी आहेत. माझे काका HDFC bank manager आहेत. माझी काकू ब्युटी पार्लरचं काम करते. आणि माझे 2 भाऊ, माझ्या मोठ्या भावाचं नाव आहे यश आणि लहान भावाचं नाव आहे हर्ष. माझा मोठा भाऊ पाचवीला शिकतो आणि लहान भाऊ चौथीला शिकतो. माझा काके भाऊ म्हणजे 1 वर्षाचा मुलगा, फार सुंदर आणि क्यूट क्यूट आहे. त्याचा हसरं खेळकर चेहरा मला फारच आवडतो. तो एक क्षणसुद्धा माझ्या डोळ्यासमोर नसला की मी काहीतरी हरवून बसले आहे असा भास होतो. इतके छान आपल्या कुटुंबामध्ये आपले नाते असतात. आपला कुटुंब किती सुंदर असतो ना. ज्याला कुटुंब आहे त्यालाच त्या कुटुंबाची किमया माहीत असते. ज्याला कुटुंबच नाही, म्हणजे कुटुंब सर्वांनाच असतो, पण ज्याला चार चौघा माणसांचं कुटुंब आहे ते कुटुंबसुद्धा साधं नका समजू. त्या कुटुंबामध्ये सुद्धा भरभरून काही मिळू शकतं. म्हणून पण ज्याला काही जास्त माणसाचं कुटुंब आहे त्याचं तर आनंदच फार फार काही वेगळा असतो. आज मी कुटुंबाची अवस्था पाहत आहे तर फार गंभीर झाली आहे. आज भावाभावामध्ये भांडण होत आहे. ते भांडण आपण टाळलं पाहिजे आणि आपलं कुटुंब सुखरूप बनवलं पाहिजे. आज जातीभेद अशा वेगवेगळ्या कारणांमधून आपल्या माणसा माणसामध्ये भांडण होत आहे. कोण म्हणतो की भांडणच हा कारणाचा मूळ मूळ आहे, असं नसतं. आपण भांडण टाळू शकतो. चला तर मग आजपासून आपण एकी वाढूया, भांडण टाळूया हा नियम आपण आपल्या स्वतःवर लागू करूया. नाती जोडणं हा फार सोपा आहे आणि नातं तोडणं तर अगदी सोपं. नाती जोडणं थोडं अवघड असतं, पण नाती तोडणं फारच सोपं असतं. नाते आपण मैत्रीमधून जोडू शकतो. शिक्षक आपले ओळखीचे नसतात आपण शाळेवर आल्यावर, पण काही दिवसांनी, काही महिन्यांनी शिक्षक आपले जवळचे होतात. शिक्षकांसोबत आपले नाते तयार होतात. नाते जोडणं फार सोपं आहे, म्हणून आपण नाते जोडले पाहिजे. ह्या नात्यांमुळे आपण सर्व टिकू शकतो. आज नाते नसतील, आपल्यामध्ये भांडण असतील तर आज कोणीही माणूस या पृथ्वीवर जगू शकणार नाही. एका माणसाने असं म्हटलं आहे की जो शेवटचा भांडण होणार आहे ना, तो फक्त पाण्यासाठीच होणार आहे. तर आपण पाणी कमीत कमी वापरलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला पाणी कमी वापरलं पाहिजे, म्हणून हा भांडणसुद्धा टाळू शकतो. चार भिंतीचं घर मी चार चार भिंतीने तयार झालेलं घर मी स्वतःचं घर मानत नाही. ही आपली माझी धरती माता, ही माझं घर आहे. हे आपलं पृथ्वी, हा आपलं स्वतःचं आहे, म्हणून आपण या पृथ्वीवर जगलं पाहिजे. आज ही प्रत्येक माणसं आपण जातीभेदी करतो. प्रत्येक माणसाला 2 कान आहेत, 2 डोळे आहेत, 2 हात आहेत. मग आपण जातीभेद कशाला करायला पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान संविधानामध्ये मांडलं आहे की जातीभेद करू नका, मग तरी पण माणसं जातीभेद करतात. आपण सर्व एक कुटुंब आहोत. जशी माकडाला त्याची आई पोटाशी धरून ठेवते, तशी धरती माता आपल्याला पोटाशी धरून धरून ठेवते. ती जर आपल्याला जर तिनं जर सोडून दिलं तर आपण आकाशामध्ये जाऊ. पक्षी उडतात आकाशामध्ये, कारण त्यांना पंख असतो, पण ते पण काही थोड्या वेळासाठी, नंतर ते परत त्याच्या आईपाशी येतात. म्हणून आपण आपल्या या धरतीमातेला नुकसान पोचवलं नाही पाहिजे. अशा आपण वेगवेगळ्या प्रकारे त्या धरतीमातेला नुकसान पोचवतो. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, जल प्रदूषण हे आपण प्रदूषण टाळले पाहिजेत आणि एक वेगळं जीवन जगलं पाहिजे. आणि आपण ही जशी आपली माता आहे, आपली आई जशी आपल्याला लाल मानते, आपलं स्वतःचं बाळ मानते, तसंच ही धरती आपल्याला आपलं बाळ मानते. आज जे काही सैनिक धरती म्हणजे फौजवर लढायला जातात, बॉर्डरवर आपलं प्राण गवतात, ते फक्त आपल्या धरती मातेसाठी, आपल्या सर्वांसाठी. आपण त्यांचा अभिमान बाळगला पाहिजे आणि आपण सर्व एकोपीने राहिले पाहिजे. हे आपलंच कुटुंब आहे, आपण एकोपीने राहिलं पाहिजे. आज आपण जर कुटुंबामध्ये आईवडिलांचं, मोठ्या माणसाचा आशीर्वाद घेऊन जर बाहेर पडलं तर कोणतंही संकट आपण टाळू शकतो. इतकी ताकद आपल्या या कुटुंबामध्ये असते. आणि कुटुंब हा फार महत्त्वाचा असतो. ज्याच्याकडे कुटुंब आहे त्याला सर्वस्व काही असतो आणि ज्याच्याकडे कुटुंब नाही ना, त्याला काहीसुद्धा या जगामध्ये मिळत नाही. कुटुंबामध्ये प्रेम, कलागुण अशा वेगवेगळ्या गोष्टींचा महत्त्व आपल्याला कुटुंबामध्ये जागृत होतो. तेव्हाच आपण पुढच्या जगामध्ये आपण पुढच्या जगामध्ये काहीतरी करू शकतो. ही पृथ्वी, हा माझा आशिया खंड, हा भारत देश, हा महाराष्ट्र, हा परभणी जिल्हा, हा सेलू तालुका आणि हा पारडी गाव हा माझाच आहे. हे सर्व माझेच आहेत असं म्हणून आपण जगलं पाहिजे आणि आपण सर्व एकजुटीने राहिलं पाहिजे. तरी तरी आपण पूर्ण काम साध्य करू शकतो. आपण कोणतंही संकट टाळू शकतो. आज पृथ्वीवर.